बाप काय करतो? आपल्या मुलाला कडेवर उचलून नाही घेत. आई आपल्या मुलाला कडेवर उचलून घेते का? ती असा विचार करते, जे मी पाहिलंय ते माझ्या मुलाने पाहिलं पाहिजे. आई असा विचार करते. पण बाप आपल्या मुलाला कडेवर नाही घेत दादा. कुठे घेतो? खांद्यावर उचलून घेतो. का करतो तसा तो? आई विचार करते, मी जे पाहिलं ते माझ्या मुलाने पाहिलं पाहिजे. पण बापाचं अंतकरण मोठं असतं, बापाचं अंतकरण व्यापक असतं. बाप विचार करतो, माझ्या मुलाला मी खांद्यावर उचलून घेतो, त्याचं कारण आहे मी जे पाहिलंय त्याच्याही पलीकडे त्यानं पाहिलं पाहिजे, मी जे शिकलोय त्याच्याही पलीकडे त्याने शिकलं पाहिजे, जे माझ्याकडे विचार आहे याच्याही पुढचे विचार त्याच्याकडे असले पाहिजे. म्हणून बापाचं अंतकरण मोठं असतं. हा, चांगल्या चांगल्या नोकरीला लागण्याकरता चांगल्या चांगल्या अधिकाऱ्यांचे उमरे जाण्याचं काम बाप करत असतो. आणि असा बाप आपल्यातून निघून गेला, एक चांगला माणूस आपल्यातून निघून गेला. खऱ्या अर्थानं आपल्या या पिंपळगावमध्ये एक पोकळी निर्माण झाली आणि या पोकळी भरून करण्याचं काम त्यांची मुलं असतील, आपल्या सामाजिक क्षेत्रामध्ये त्यांनी जी कामं केली, त्यांचे जे विचार आपल्या अंतकरणामध्ये शिल्लक राहिले, ते विचार खऱ्या अर्थाने आपल्याला काहीतरी प्रेरणा देणारे. मग पंढरीची वारी असो, सुट्टी टाकून आपल्या मित्रांना घेऊन पंढरीची वारी करणारे आमचे सुभेदार. बघा, काही काहींना वेळ आहे तरी सुद्धा समाधी सोहळ्याला यायला वेळ नाही, पण सुट्टी टाकून वारी करणारे लोक आपल्याला क्वचित पाहायला भेटतील. त्याच्यातले एक गोड व्यक्तिमत्व म्हणून आमचे सुभेदारांकडे पाहिले एक मोठी ओळख आहे. असो, तुकाराम महाराज म्हणतात, देणारा नेणारा भगवान परमात्मा आहे. इथे आपली सत्ता नाही. इथे सत्ता जर कोणाची असेल तर काळाची सत्ता आहे. आपण मात्र निमित्त मात्र आहोत. अभंगाचा शेवटचा.
निमित्ताचा धनी केला शिपाई, निमित्ताचा धनी केला शिपाई. माझे माझे म्हणून, तुका म्हणे म्हणून व्यर्थ गेला, तुका म्हणे म्हणून व्यर्थ गेला, धन काळाचे धन कुबेराचे, देह हे काळाचे धन कुबेराचे. येथे मनुष्याचे कार्य आहे, तेथे मनुष्याचे काय आहे? तेथे मनुष्याचे काय आहे? काय आहे? तेथे मनुष्याचे काय आहे? काय आहे?
निमित्ताचा धनी केला से प्राणी, तुका म्हणे म्हणून व्यर्थ गेला. देह हे काळाचे धन कुबेराचे, तेथे मनुष्याचे काय आहे? आपण मात्र निमित्त आहोत. आपल्याला मिळालेला देह हा भाडे तत्वावर मिळालेला आहे. हा? जिंदगी किराए का घर है, एक ना एक दिन बदलना पड़ेगा. मौत जब तुझको आवाज देगी, घर से बाहर निकलना पड़ेगा. या 3.5 हाताच्या देहामधून, या घरामधून आपल्याला एक ना एक दिवस बाहेर पडायचंय. खऱ्या अर्थानं हीच खरी भावपूर्ण श्रद्धांजली ठरेल.
ही जी कीर्तन सेवा आहे ही गेलेल्यांकरता नाहीये, कोणा करताय? आपल्या करताय, आपल्या करताय. जीवनाचं काहीतरी कल्याण होतं का? जीवनामध्ये काहीतरी बदल होतो का? चांगल्या विचारांचं उन्मयन आपल्या जीवनामध्ये होतं का? याच्याकरता ही सेवा येथे प्राप्त झालेली आहे. असो, आपली वेळ संपलेली आहे. झालेली सेवा भगवान परमात्म्याच्या चरणी समर्पित करत असताना ज्यांच्यामुळे मला इथे येण्याचा योग प्राप्त झाला, माझ्यावर नितांत प्रेम करणारे आमचे परमार्थिक स्नेही आदरणीय मधुकर दादा थोरात साहेब यांच्यामुळे इथे येण्याचा योग प्राप्त झाला. त्याचप्रमाणे तुम्ही सगळे खडकी पिंपळगाव पंचक्रोशीतील मंडळी येथे उपस्थित आहेत. माझ्यावर नितांत प्रेम करणारे सभापती आदरणीय स्वामीजी येथे उपस्थित आहेत. त्याचप्रमाणे माझ्यावर नितांत प्रेम करणारे परमार्थिक स्नेही म्हाताजी दादा पोखरकर, तुम्ही सगळेच राजकीय, सामाजिक, शैक्षणिक क्षेत्रातली मंडळी येथे उपस्थित आहे. झालेली सेवा भगवान परमात्म्याच्या चरणी समर्पित करतो. भगवान परमात्म्याला एकच प्रार्थना करतो, आदरणीय सुभेदारांना भगवान परमात्म्याच्या चरणी, प्रभू रामचंद्राच्या चरणी जागा मिळालीच असेल, याच्यामध्ये काही वावगं नाही अशी प्रार्थना व्यक्त करतो. झालेली सेवा देवाचरणी प्रार्थना. न्यूनते परते अधिकते सरते करून घ्यावे तुमते विनवितसे, पायाच्या प्रसादे काही बोलिलो विनोदे, मज क्षमा करणे संती नोयंगभूत युक्ती. विठ्ठल जय
जय जय
जय विठ्ठल जय जय विठ्ठल.
जय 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 हरी बापुरे
पराक्रमा महाराज
नाही
पराक्रमा महाराज
तुका म्हणे ज्ञानेश्वरा राखा पाया पैसे.
महाराज
ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, देव तुकाराम.
फक्त 1-2 मिनिटं. आज या ठिकाणी ज्यांचा 5.5 महिन्याचा कार्यक्रम संपन्न होतोय ते पोखरकर परिवार नव्हे तर संपूर्ण पिंपळगावामध्ये ज्यांचा आदर्श गावा असे तुमच्या आमच्या सर्वांचं सुभेदार जयराम गणपत पोखरकर यांचं 5.5 महिना आज त्यांच्या परिवाराने या ठिकाणी संपन्न करण्याचं ठरवलं आणि आजची सेवा खऱ्या अर्थाने ज्यांनी संपन्न केलेली आहे. 750 वर्ष ज्ञानेश्वर महाराजांची जन्मोत्सव पूर्ण होतोय, त्यानंतर 729 वर्ष समाधी घेऊन झालेत. असा सोहळा पार पडत असताना आंबेगाव, खेड, जुन्नर 3 तालुक्यामध्ये जो सप्ताह झाला ओतूर या ठिकाणी, आणि त्यानंतर आत्ताच काही दिवसापूर्वीचा अशा ठिकाणी रेड्याची समाधी झाली, त्या ठिकाणी ज्यांचं नेतृत्व आंबेगाव तालुक्यामध्ये खऱ्या अर्थानं आहे, वारकरी संप्रदाय पुढे नेण्याचं काम जे करतात आदरणीय हरिभक्त परायण ज्ञानेश महाराज फलके यांच्यासाठी आपण सर्वांनी टाळ्याच्या गजरामध्ये आपण स्वागत करायचे. आणि हॅलो, अशीच या ठिकाणी कोमलती फुलं भविष्य काळामध्ये देखील आपल्यासारख्यांना सेवा करण्याचं काम त्यांच्या हातून घडो अशी मी प्रभूचरणी प्रार्थना करतो. आणि पोखरकर परिवाराच्या वतीनं मी या ठिकाणी त्यांचा सन्मान आदरणीय अजय सिंग आणि चंद्रकांत बोर कृषी अधिकारी दोन मान्यवरांना विनंती करतो की आदरणीय हरिभक्त परायण ज्ञानेश महाराज फलके यांचा आपण दोन्ही मान्यवरांनी या ठिकाणी श्रीफळ देऊन सन्मान करायचा आहे. तर नंतर या ठिकाणी फक्त दोनच मान्यवर या ठिकाणी आपल्या भावना व्यक्त करतील. तरी माझी सर्वांना विनंती आहे, अगदी दोनच मिनिटांमध्ये या ठिकाणी कार्यक्रम संपेल. सर्वप्रथम या ठिकाणी कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती आदरणीय निलेशजी स्वामी यांना विनंती करतो की अगदी थोडक्यामध्ये आपल्या भावना या ठिकाणी आपण व्यक्त कराव्यात.
सुभेदार स्वर्गीय जयराम गणपत पोखरकर यांच्या 5.5 महिन्याच्या निमित्ताने आपण सर्वजण मंडळी या ठिकाणी उपस्थित झालात. ज्ञानेश महाराज फलकेंचं कीर्तन या ठिकाणी संपन्न झालं आणि जीवन जगत असताना कशा पद्धतीने जगलं पाहिजे त्याचं मार्गदर्शन करण्याचा प्रयत्न महाराजांनी त्या निमित्ताने आपणा सर्वांना केला. सुभेदार आपल्यातून जाऊन 5.5 महिने झाले, परंतु महाराज बरोबर एक वर्षापूर्वी आमची भेट झाली होती. कोरेगाव पार्कला इनलॅक्स बोधराणी हॉस्पिटल आहे. माझे वडील सुद्धा तिथे ॲडमिट होते आणि सुभेदारांना सुद्धा त्यांच्या दोन्ही बंधूंनी त्या ठिकाणी ॲडमिट केलं. 5-6 महिने त्यांनी त्या ठिकाणी प्रयत्न केला, परंतु त्यांना त्याच्यात यश नाही आलं. परंतु सांगायची गोष्ट ही आहे का आपला भाऊ आतमध्ये ॲडमिट आहे म्हणून दुसरे दोन भाऊ रात्रीचा दिवस करून बाहेर बसून राहायचे. मी त्याचा साक्षीदार आहे. विलासदादा असतील किंवा कोंडेभाऊ दादा असतील, हे नातेवाईक परिवार आहे, परंतु योगायोगाने त्या ठिकाणी भेट झाली होती आणि आमचे दोन्ही पेशंट आयसीयूला होते.
आणि सुदैवाने माझ्या वडिलांना त्या आजारपणातून बरं करण्यामध्ये मला यश आलं. या दोन्ही भावांनी प्रयत्न केले, रात्रभर जागायचे. मधुकर दादा पण या ठिकाणी आहेत, ते सुद्धा त्या ठिकाणी असायचे. आणि या सगळ्या कुटुंबाचं म्हणणं होतं, पैसे किती जाऊ आम्हाला त्याच्याशी काही मतलब नाही, आमचा भाऊ वाचला पाहिजे, ही भावना त्यांच्या मनामध्ये होती. मी आजपर्यंत बघितलेलं भावाभावांचं प्रेम, ह्या भावांसारखं प्रेम मी कुठं बघितलं नाही आणि मला वाटत नाही भविष्यात पण मला कुठं पाहायला मिळेल असं या तीन भावांचं एकमेकावर असणारं प्रेम. त्याच्यातून आज हे दादा गेले, 5.5 महिने झाले गेले. निश्चितपणे त्यांचा जो विचार आहे, त्यांनी जे देशासाठी जे काम केलं, आपल्या कुटुंबासाठी जे काम केलं, ते खरंच कौतुकास्पद आहे. यांच्या आई वडिलांनी सुद्धा जे संस्कार या मंडळीवर केले ते संस्कार सुद्धा खूप मोलाचे आहेत. आणि आपण आज एका बाजूला पाहतो भावाभावांमध्ये अनेक वाद, प्रॉपर्टीचे वाद, अनेक गोष्टीचे वाद, परंतु हे भावांचं एकमेकावरलं प्रेम हे खूप मोठं आहे. स्वप्नील सारखा दादांचा चिरंजीव आज चांगल्या पद्धतीने नोकरी करून कुटुंबाला पुढे नेण्याचा प्रयत्न करतोय. आई वडिलांचा विश्वास त्याने सार्थ ठरवण्याचा प्रयत्न केलाय. कोंडेभाऊ दादांसारखे आमचे मार्गदर्शक आज गोवर्धन डेअरीच्या स्थापनेपासून, आता मिश्रा साहेब आहे, डेअरी छोटी होती तेव्हापासून तर आजपर्यंत एकाच ठिकाणी एका निष्ठेने काम करून ती डेअरी मोठे करण्यामध्ये त्यांचा खूप मोठा वाटा आहे. विलासदादा मुंबईसारख्या ठिकाणी राहून नोकरी व्यवसायाच्या माध्यमातून आपलं कुटुंब पुढे नेतात. त्यांची आणि माझी हॉस्पिटलला खूप चर्चा व्हायची. आम्ही दोघं, ते माझ्याकडे काही सोय नसायची माझी झोपायची वगैरे, ते मला जागा द्यायची, त्यांची शाल द्यायची, चादर द्यायची आणि त्या ठिकाणी अशाच या थंडीच्या दिवसामध्ये आम्ही राहायचं. त्यांनी सुद्धा खूप प्रयत्न केले, परंतु जरी आज दादा आपल्यामध्ये नसले तरी त्यांचा विचार आणि संस्कार हा आपल्या बरोबर आहे आणि तोच विचार पुढे घेऊन जात असताना निश्चितपणे हे कुटुंब चांगल्या पद्धतीने प्रगती करेल आणि यांनी जे आदर्श घालून दिले त्या आदर्शाच्या माध्यमातून या कुटुंबाची ओळख आयुष्यभर पिढ्यानपिढ्या अशीच पुढं होत राहील अशी भावना या निमित्ताने व्यक्त करतो. आपण सर्वजण आज या ठिकाणी या पुण्यस्मरणाच्या निमित्ताने उपस्थित झालात. आपणा सर्वांच्या वतीने निगुटवाडीतील आमचे सगळे आता नारायण निगुट साहेब आहेत, हे सगळे पाहुणे मंडळी आहेत, आमचे पण नातेवाईक संबंध आहेत, सगळेच नातेवाईक मंडळी या ठिकाणी उपस्थित. सर्वांच्या वतीने आदरणीय नामदार दिलीपरावजी वळसे पाटील साहेब आणि माजी खासदार शिवाजीराव आढळराव पाटील दादा यांच्याही वतीने सुभेदार दादांना मी या निमित्ताने विनम्र अभिवादन करतो आणि या ठिकाणी थांबतो. ओम शांती, ओम शांती.
यानंतर गोवर्धन डेअरीचे सर्वेसर्वा आदरणीय प्रीतमभाई शाह, अगदी थोडक्यात दोनच शब्दामध्ये आपण या ठिकाणी श्रद्धांजली अर्पण करायची. तदनंतर काही मान्यवर आहेत, चला याच काही मान्यवरांचा या ठिकाणी सन्मान होईल आणि तदनंतर या ठिकाणी आपणास जे अन्नदान आहे त्या सर्वांना या ठिकाणी अन्नदान याच ठिकाणी जेवणाची पंक्ती होतील.
ओम शांती. आज आपण सगळे कीर्तनाच्या काय म्हणजे 5.5 महिन्याच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने या पोखरकर कुटुंबाच्या जे काही दुःखद घटना 5.5 महिन्या अगोदर झाली, पण ती अजूनही त्यांच्या मनात जाणवते. म्हणजे खास करून कोंडीभाऊ पोखरकर यांच्याशी माझा रोज संपर्क असतो, तर ते जाणवतं की भावाला त्यांनी जे म्हणजे त्यांची जी पोकळी त्यांच्या आयुष्यात निर्माण झाली. माझाही त्या जयराम भाऊंशी 5-6 वेळा वेगवेगळ्या कार्यक्रमानिमित्त संपर्क आला. अत्यंत हसतमुख माणूस, शांत स्वभावी आणि म्हणजे आश्चर्य वाटतं की कुठल्याही गोष्टीचं काही व्यसन नाही, काही नाही, एकदम धार्मिक प्रवृत्तीचा माणूस. पण जी देवाची इच्छा असेल त्याला त्यांना जटिल अशा आजाराने जडलं. कुटुंबियांनी संपूर्ण मेहनत प्रयत्न केले. स्वामींनी निलेश भाऊंनी जसं सांगितलं की कुटुंब पण जे त्याला मान्य आहे त्याच्या पुढे आपण काही करू शकत नाही. आज आपण या सगळ्या निमंत्रणाला 5.5 महिन्याच्या निमित्त जे एकत्र झालो, एवढंच सगळ्यांच्या वतीने मी देवाकडे प्रार्थना करतो की त्यांच्या आत्म्याला देव शांती देव आणि त्यांच्या कुटुंबियांना जी मुक्ती निर्माण झाली ती भरून निघणं अवघड आहे, पण शेवटी जीवन हे चालत राहणार आहे. पण त्यांच्या ज्या चांगल्या गोष्टी होत्या त्या जर वारसा म्हणून त्यांच्या मुलांनी पुढंच चालू राहिल्या तर समाजाला आणि संपूर्ण आमच्यासारख्या त्यांचे कुटुंब स्नेही आहेत त्यांना बघायला नक्कीच आवडेल. नमस्कार.
यानंतर कीर्तनासाठी ज्यांनी साथ केली ते हरिभक्तपरायण विनोद महाराज कुदळे, उत्कृष्ट अशी पखवाज वादक या ठिकाणी साथ केली, त्यांचा या ठिकाणी अक्षर डेअरीची सर्वेसर्वा जितूशेठ बांगर यांना विनंती आहे की आपण हरिभक्तपरायण विनोद महाराज कुदळे यांचा या ठिकाणी श्रीफळ देऊन सन्मान करायचा आहे. त्यानंतर हरिभक्तपरायण दत्ता महाराज भागवत उत्तम असं या ठिकाणी गायन केलं, त्यांचाही या ठिकाणी श्रीफळ देऊन सन्मान होतोय. तो सन्मान पिंपळगावचे विद्यमान सरपंच आदरणीय दीपक भाऊ पोखरकर यांना विनंती आहे आपल्या हस्ते करावा. त्याचप्रमाणे वाल्मिक महाराज नलावडे यांचा सन्मान माजी जिल्हा परिषद सदस्य मताजी पोखरकर यांना विनंती आहे आपण त्यांचा या ठिकाणी सन्मान करायचा आहे. त्यानंतर आकाश महाराज यांचा सन्मान आदरणीय संदीपजी बांगर यांना विनंती आहे, आपण आपल्या शुभ हस्ते हा सन्मान करायचा आहे. त्याचप्रमाणे आज या ठिकाणी या कार्यक्रमाच्या निमित्तानं आमच्या पोखरकर परिवाराचे मग थोरात परिवार असेल, गवारी परिवार असेल, त्याचप्रमाणे विशेष करून नाशिक, पुणे, मुंबई आमची 74-75ची बॅच सर्व मित्र परिवार या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित आहेत. मग चांदोलीचे असतील, घोडेगावचे पाहुणे असतील, मंचरचे असतील, सर्वच मान्यवर आज या ठिकाणी या 5.5 महिन्याच्या निमित्तानं उपस्थित राहिलेला आहे. त्याचप्रमाणे आत्ताच ज्यांचं आगमन झाले ते सन्माननीय पत्रकार वळसे साहेब, आपणही या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित झालात. पुनश्च एकदा आपणा सर्वांचं मग गावातील सर्व संस्थांचे पदाधिकारी असतील, त्याचप्रमाणे श्रीराम प्रासादिक भजन मंडळाचे एक प्रतिनिधी या ठिकाणी यायचे, त्यांचा या ठिकाणी पत्रकार वळसे पाटील यांच्या शुभहस्ते या ठिकाणी सन्मान होतोय. शंभू महादेव प्रासादिक भजन मंडळ यांचाही वसंत गेमभाऊ, डॉक्टर वसंत गेमभाऊ पोखरकर यांना विनंती आहे की आपल्या शुभहस्ते या ठिकाणी सन्मान होतोय. पुन्हा एकदा या कार्यक्रमाच्या निमित्तानं आले तरी मग आमच्या सर्व थोरात परिवार असेल, घोडेगावचा परिवार असेल, चांदोलीचा सर्व परिवार आज या ठिकाणी विशेष करून आमचे सहकारी पायी दिंडी सोहळ्यामध्ये चाल घेतले ये ना सूर्यकांत भाऊराव ये ना, सूर्यकांत भाऊराव बांगर श्रीराम पत संस्थेचे चेअरमन आपल्या शुभहस्ते सन्मान होतोय. आणि दुसरी एक सूचना आहे की आपल्या गावामध्ये एक 5.5 महिन्याचा एक कार्यक्रम आहे. 21/11/2025 रोजी हरिभक्त परायण तुकाराम महादू पोखरकर यांचा 5.5 महिन्याचा कार्यक्रम त्यांच्या निवासस्थानी आहे. त्याही कार्यक्रमाचं पोखरकर परिवाराच्या वतीनं आपणा सर्वांना निमंत्रण आहे. आणि आज पुनश्च एकदा आपण या पोखरकर परिवाराच्या 5.5 महिन्याच्या निमित्तानं आपण सर्व क्षेत्रातील मान्यवर उपस्थित राहिला, आपलं सर्वांचं पोखरकर परिवाराच्या वतीनं ऋण व्यक्त करतो. आणि आपण जेवण केल्याशिवाय कोणीही जाऊ नये अशी सर्वांना विनंती. महिला आपण मंदिरामध्ये जायचंय, पुरुष या ठिकाणी लगेच पंक्तीसाठी आपण सर्वांनी या ठिकाणी बसून घ्यायचे. आलेल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन.